न्यूज लाईन अचूक वेधक सरपंच ग्रामपंचायत बनवडी आज आमच्या गावच्या दृष्टीनं जर पाहिजे जर झालं तर आनंदाचा दिवस माझ्या गावाला म्हणजे माझ्या पंचायतला संत गाडगेनाथ महाराज ग्रामपंचायत स्वच्छता अभियान यामध्ये राज्यामध्ये दोन नंबरचा बक्षीस मिळालेला आहे ह्यात सगळ्यात मोठ्या म्हणजे गावचा वाटा जास्त आहे हे काही काम मी एकट्याने केलेलं नाही या पाठीमागं माझ्या गावातील सगळे सदस्य ग्रामपाचे सदस्य व गावातील गावाती सगळे लोक विशेषतः महिला यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे आमच्या गावामध्ये चोवीस बाय सात योजना चालू असून लोकांना चोवीस तास स्वच्छ व मुबलक पाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो तसेच जो आपण घन कचरा म्हणतो ओला व सुका यासाठी आम्ही दोन गाड्यांची वेगवेगळी व्यवस्था केलेली असो त्याद्वारे लो लोकांचा आपल्याला चांगलं सरकार लाभला असून ते आम्ही दोन गाड्यांमधून वेगवेगळ्या ठिकाणी गोहात होतो व त्याची व्यवस्थित आम्ही विल्हेवाट लावतो विशेषतः ओल्या कचऱ्यापासून आम्ही गाडोगत बनवतो व ते आम्ही लोकांना देतो लोकांमध्ये सेक्टरांना देतो त्यामुळे लोकांचा सेंद्रिय शेतीकडं कल वाढलेला असून त्याच्या उत्पन्नामध्ये एक चांगलीच वाढ झालेली आहे नमस्कार मी विकास करांडे माझी उपसरपंच बनवडी आम्ही ह्या वीस वर्षाच्या वीस वर्षाची जी सत्ता होती ती उलटून टाकून आम्ही आत्तापर्यंत ग्रामपंचायतीला कमीत कमी, कमी ह्या तीन वर्षात तीन साडेतीन वर्षात एक सहा पुरस्कार आम्ही मिळवलेत त्यात हा राज्याचा दुसरा क्रमांकाचा पुरस्कार आम्हाला परवाजी भेटला आणि आमची तरी पण आमची थोडी नाराजी आहे सर्व सदस्यांची कारण आम्हाला पहिला महाराष्ट्राचा पहिला पुरस्कार हा बनवडी ग्रामपंचायतीला द्यायचा आहे आणि आमच्या ह्या पुरस्कारासाठी आमचे सर्व सरपंच म्हणा उपसरपंच म्हणा सर्व सदस्य आमचे ग्रामसेवक सर्व का कामगार वर्ग सर्वांनी अतुनाच कष्ट घेतले त्यामुळे आम्हाला हा पुरस्कार एक नंबरचाच भेटायला पाहिजे होता पण आमच्या नशिबाने हा दुसरा भेटला आहे तर आम्ही एक नंबरसाठी भरपूर अजून प्रयत्न करणार आणि बनवडीला महाराष्ट्र राज्याचा एक नंबरचा पुरस्कार हा मिळवून देण्यात यशस्वी वाटचालीत यशस्वी करणार ही सदाशिव भारतो फंड ग्रामीण ग्रामपंचायत बनवडी बनवडी हे गाव सातारा जिल्ह्यातील कराड तालुका शहरालगत वसलेले असून बनवडी ग्रामपंचायतीचा तीन विस्तार विस्ताराने वाढ होत आहे बनवडी ग्रामपंचायती नावालौकिक प्राप्त झालेले आहे श्रीसंत गाडगेबाबा स्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी स्वच्छ ग्राम स्पर्धा सन वीस एकवीस एकवीस बावीसमधील ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धाची तपासणी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये होऊन आप आप ग्रामपंचायत बनवणीसाठी ग्राम महाराष्ट्र राज्यातील द्वितीय क्रमांक रक्कम रुपये पंचवीस लाख ट्रॉफी आणि प्रमाणपत्र मिळाले हा संपूर्ण पुरस्कार हे गावाचं जे पहिल्यापासून जे सुरक्षा लागवड असेल अंगणवाडी आयुसू मानांकन असेल जिल्हा प्रयोगशाळा असेल आणि आपली जागृती ब विद्यामंदिर असेल सर्व गोष्टीचे जे मानांकनाचे जे पुरस्काराचे जे मानांकन यो पुरस्काराचे जे निकष होते ते निकष बनवडी ग्रामपंचायतीने पूर्ण केलेले आहेत त्यामुळे बनवडी ग्रामपंचायती हा जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींनी हा स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि बनवडी गावात द्वितीय पुरस्कार मिळाला आहे हा पुरस्कार हाच एकट्या पुण्यात दर्पणपासून संपूर्ण गावात आहे हा हा पुरस्कार मी माझ्या वतीने या संपूर्ण गावात अर्पण करत हा पुरस्कार आम्हाला श्री पाणीपुरवठा मंत्री महोदय गुलाबराव पाटील यांच्या हस्ते संभा श्री छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळालेलं आहे तो तारीख होती तेवीस नऊ दोन हजार चोवीस उत्तर मतदारसंघातील भोजे बनवली या गावाचा हा प बघितलं तर यशवंतराव चव्हाणांचा पूर्वीचा मतदारसंघ आहे ह्या वा चव्हाणांच्या वर्षाच्या ह्याच्यात आणि गेली वीस ते पंचवीस वर्षे आपली बनवडी ग्रामपंचायत हे विविध स्पर्धेमध्ये भाग घेऊन विविध पारदर्शिक मिळवलेले आणि आजचा हा जो आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे तो माननीय नामदार गुराबराव पाटील पाणीपुरवठा व द न्यूज लाईन अचूक वेधक